नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि सकाळी ब्लॉगला सुरुवात करते. 10 वाजता आहे आता. मला जायचं आहे पारोड्याला, तर मी आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. मला ओटी भरायला जायचं आहे, साडी वगैरे ओटी वगैरे काढून घेतलेली आहे. मी एरोंडलपर्यंत जाणार आहे, तिथपर्यंत माझी नणंद येणार आहे, मग आम्ही सोबत जाणार. तर आता मला बसून देतील मला. मला पण काही एवढं एसटींचं काही माहीत नाही आहे, पण मग मी आज पहिल्यांदाच जाते तर एकटी. तर ते म्हणते मी तुला बसून देतो. तिकडनं माझी नणंदबाई येऊन जाईल एरोंडलला, तर एरोंडलवरून आम्ही सोबत जाणार. तर चला मी निघते आता, माझी पूर्ण तयारी पण झाली आहे आणि मी हा कलर घातला आहे साडीचा. म्हटलं ओटी भरायचा कार्यक्रम आहे तर थोडा हिरवटच घातलेला आहे. तर चल, पोरं आणि हे घरीचे, तर गुडिया राणीचे कपडेसुद्धा टाकले गेले बघा. आणि किती छान कपडे टाकलेले, एक कपडासुद्धा असा त्याने वापरा तिकडे टाकले पूर्ण कपडे, इकडे पूर्ण कपडे टाकले. माऊ माऊ आवरून घेशील ना बेटा?
आवरलं गेलं.
बाकीचं आवरलं गेलं माझ्या माऊचं. मी तर तयारीच करते, मी काहीच काम केलं नाही, फक्त चहा ठेवला. गाडीमध्ये बसून गेली मी, गेली एरोंडलला आणि ते अजून आल्या नाही. पिल्लू पिल्लू इकडे बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ आमची पिल्लू. हे बघ, हे बघ, हे बघ.
आम्ही आता जेवायला बसलोय. ही माझी भासून, ही मावशी, इकडे ननंदबाई, सासूबाई बसले, इकडे ननंदबाई बसले, इकडे एक ननंदबाई बसले आणि तिकडे मोबाईल. तर चला, आम्ही आता मस्त जेवण करतो, एन्जॉय करतो. हा, तुला काही बोलायचं का? तर चला, आता मस्त जेवण करतो पोटभर. केव्हाच आलेलो आहे गावा, किती वेळ गेला.
व्हिडिओ तयार होता, video.
Bye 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 bye. Bye bye.
जेवण झालं?
आणि दाखवले मेनू दाखव. तर जेवण करतो आम्ही आता. इकडे दाखवू, तर जेवण करतोय आम्ही सगळेजण. या माझी युट्यूब फॅमिली पण या, खूप छान जेवण आहे. तर चला, जेवण करून घेते आणि मग बोलतो. हा, कट कर. बाबू आणि मी.
ते भेटणार का तुमले?
हा.
युट्यूब ना?
हा, नाही नाही का.
ते काही व्हिडिओ टाका ना.
इकडे का ते 1000 सबस्क्रायबर वर भेटत. तर चला, आम्ही मस्त जातोय. हे बस स्टँडला सोडताय आम्हाला आता आणि डुबरू आलाय आम्हाला सोडायला. डुबऱ्या, रिटर्न येत आहे आम्ही आता. तर बस आणि गाडीमध्ये ना खूपच गर्दी आहे, दाखवते मी तुम्हाला. तर आत्ताच घरी आली मी चालू आणि आता 3:45 झालेले. तिकडं हो. आणि एक दिवस जर गावाला गेली ना मी, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट उठायचं नावच घेत नाही, खूप आराम करते. तर आता आली मी. आता पाणी तर दे बेटा मला. आला होता का तो ॲक्वावाला? आमचं ॲक्वाचं पण थोडं काही हे झालं आहे का काय ना, पाणी थोडं खराब लागतं आहे त्याचं. तर म्हटलं ॲक्वावाला येणार होता आज, तो पण आलेला नाही आहे. तर हे घरी होते आणि यांनी इतके कामं केलेले आहे ना, तर काय सांगू तुम्हाला, खूपच कामं. गुडिया राणीने खिचडी टाकली होती म्हणे. गुडिया, पप्पा म्हणे गुडिया राणीने खिचडी टाकली होती, गुडियाने खिचडी टाकली होती म्हणे आणि इतकी छान झाली होती म्हणे, खूप छान झाली होती, पप्पा सांगत होते. आणि त्यांनी मोटर काढून ना मोटरला कलर मिलर, मी नव्हती ना आज घरी, तर मग आमची मोटर खराब झालेली होती. तर काय हां, बॉटल घेऊन गेली होती. मोटर खराब झालेली होती, ती मोटर काढून त्यांनी कलर वगैरे देऊन, तुम्हाला दाखवते मी, त्यांनी खूप काम केलेले दिसत आहे मला. मोटर नवीच करून टाकली त्यांनी आणि इतकी खराब होऊन गेली होती की काय माहिती. काल ना पाणी म्हणजे इतकं वट पौर्णिमाची गडबड न्यारी आणि ती पाणी चुसलत नव्हती, पाणी आलेलं होतं तर. आणि एक कुंडीला पण कलर देऊन दिला. मग त्यांना म्हटलं आल्या आल्या इतकी छान वाटते, खूपच छान वाटते ती, मला खूप आवडली. हे बघा किती छान आहे. आणि ही कुंडी बघा आणि हे पण मनी प्लांट पण किती छान झालेलं आहे. ते घरी राहिले ना तर काही ना काही करत बसता. मला आली आणि मला आराम सुद्धा भेटला नाही. तर माझी मैत्रीण आणि मैत्रिणीची मुलगी आलेली होती, तेच आता 8 वाजे 7:30पर्यंत त्या बसल्या, गप्पा मारल्या. आम्ही साड्या बघायला गेलो, तिला साडी घ्यायची होती मैत्रिणीच्या मुलीला, तर साडी घ्यायची होती. साडी तर काही घेतली नाही, पण मग आम्ही परत आलो आणि तो इथंच बसलेल्या होत, इथं बसल्या, मग गप्पा वगैरे झाल्या आमच्या खूप मस्त, एकदम भारी. तर उठायचं मनच नव्हतं, माझं बी नव्हतं आणि त्यांचं पण असं वाटत होतं गप्पाच मारत राहावं बा, इतकं छान वाटत होतं. पाणी जास्त टाकून दिलं. ते गेल्या, मी किचन वगैरे पूर्ण क्लीन केलं. हे बघा, किचन धुतलं, सर्व काम माझं तसंच पडलेलं होतं. मी बसून गेली गप्पा मारायला, पूर्ण किचन क्लीन केलं मी. हे बघा, आणि मी किचन क्लीन केल्याशिवाय ना मला म्हणजे ना किती का उशीर होईना, आता 8 वाजून 8, 8:15 झाले आणि पूर्ण किचन वगैरे क्लीन केलं. अर्धा पाऊण तास गेला, भांडे घासले, भांडेसुद्धा बाकीचे पडलेले होते माझे. तर आता गुडिया राणी बघा माझी माऊ कणिक भिजते. मावडा ती म्हणे मम्मी मी कणिक भिजून देते, मी भाजी वगैरे काहीतरी बनवते, लाटून देते. गुडिया राणी मस्त शेकून देते माझी मावडा. माझी माऊ खूप कामाची, माझं बच्चो माझ्या.
मम्मी, तुला एक गोष्ट सांगू का?
हां.
माझ्या पोळ्याशी थोडा कडक कडक होता ना.
हां.
मग मी कणिक भिजली होती ना, मग ती पोळी लाटली ना, अशी तुझ्यासारखी पोळी आली होती.
हां.
फक्त
हां, मग तेल टाकायचं ताई, तेल टाकायचं इथून, तेलची बरणी.
तेल नाही बरणी.
अरे मी काढायला लावलं पप्पांना, पप्पा बरण्या धुतलेल्या होत्या ना, मग तेल काढलेलं.
थांब ना, आता माझ्या हात धुवून घेते.
एक मिनिट, इथे ठेवते मी कॅमेरा. आता दिसतंय. कृष्णा येऊन गेला बाळा? हा, आज लवकर आला का? का रे, आज लवकर आला? तर कृष्णा बी येऊन गेला आता. आणि आता मी चपात्या वगैरे करून घेते. तर चला आता मी स्वयंपाक करते. आणि आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.